शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना महासन्मान निधी या योजनेमध्ये वाढ करण्यात येऊ शकते, म्हणजे की वाढ होऊ शकते शेतकरी मित्रांनो. आणि होणारी वाढ कितीची होणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कालच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता येणाऱ्या काळात जे बाकी मंत्री पदाचे पदं आहेत त्यांची शपथ घेण्यात येणार आणि लगेच मग ज्या काही योजना बाकी आहेत, पीक विमा असो, नमो शेतकरी असो, PM किसान असो, ते एका सोयीने तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार सुरू होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या आलेली चर्चा म्हणजे की माहिती की नमो शेतकरी योजना यामध्ये वाढ करण्यात येऊ शकते, म्हणजे की वाढ होऊ शकते. तर ही वाढ कितीची होऊ शकते आणि येणारा 6वा हप्ता तुम्हाला किती मिळणार आहे हे दोन्ही प्रश्न या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी आपल्याला इथून मागं सपोर्ट केला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. इथून पुढे सपोर्ट करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, इतकीच विनंती. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल PM किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकार राबवित आहे. याचे कमीत कमी 5 ते 6 हप्ता म्हणजे 5 हप्ते आपल्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडलेले आहेत. येणारा 6वा हप्ता आहे, तर येणारा 6वा हप्ता कितीचा मिळू शकतो आणि नमो शेतकरी योजना जी की आपल्याला दर 4 महिन्याला 2000 रुपये मिळत होते आणि दर 12 महिन्याला आपल्याला 6000 रुपये आपल्या खात्यावर जमा होत होते. तर आता तिच्यात वाढ किती होऊ शकते ते पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे की आता जशी विधानसभेची निवडणुकीची घोषणाबाबी चालू होती, आचारसंहिता चालू होती, त्यामध्येच बऱ्याचशा घोषणा आल्या. आता या योजनेमध्ये बी एक घोषणा आली, म्हणजे या योजनेबाबत बी घोषणा आली की नमो शेतकरी योजना ही 6000 भेटत होती, तर आता तुम्हाला 15,000 म्हणजे की दुप्पट करण्यात येणार आहे. तर ही योजना जर 6000 मिळत होती, आता 15,000 मिळणार आहे, हे मिळू शकते मित्रांनो. आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये ही हप्ता बी म्हणजेच की 6वा हप्ता बी आपल्या खात्यावर पडणार आहे. तर मित्रांनो, येणारा 6वा हप्ता हा आपल्याला 3000चा येऊ शकते, कारण की मित्रांनो 15,000 ते वाढ होईन का नाही हे सांगता येत नाही, पण होईन असे म्हणत आहेत. जर झाली नाही तर 3000 रुपये म्हणजेच की 9000 रुपये तरी तुम्हाला मिळू शकते, कारण की अंदाज घेतलेला आहे की 3000 रुपये 6वा हप्ता येणार आहे. तर 6वा हप्ता जर 3000 आला तर 3 हप्ते आपल्याला वर्षात येतात, तर ते 3 हप्ते म्हणजेच की 3 3 3 3 धरले तर 9000 रुपये व्हायलेत मित्रांनो. जर तुम्हाला जास्त हप्ता आला असता तर आपण अंदाज दुसरा लावला असता, पण शेतकरी मित्रांनो सध्या नमो शेतकरी योजनेमध्ये 15,000ची वाढ होईन अशी आशा दिसत आहे. पण ही आशा वास्तवात होऊ शकते का नाही हे अजून माहीत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो कर्जमाफीविषयी बी तशीच घोषणा आलेली आहे, पण अद्याप कर्जमाफी झाली नाही. तर येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही बातम्या आहेत की त्या तुम्हाला नेहमी मिळत राहतील, त्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन अपडेट आले की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचायचं हे माझे काम आहे आणि हे माझे काम मी यशस्वीप्रमाणे पोहोचित आहे. पण आता तुम्हाला पाहायचे का नाही हे तुमचे काम आहे. यशस्वीप्रमाणे पाहून तुम्हाला जाणून घेऊन योग्य ते मार्गदर्शन करणं हे माझे काम आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर अद्याप तुम्ही eKYC केली नसेल आपली बँकेची किंवा आधार कार्ड अपडेट नसताना तर ते करून घ्या. येणार आहेत नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच येणार आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 5वा हप्ता पडला नाही तर ते 5वा हप्ता आणि हे येणारा 6वा हप्ता दोन्ही मिळून 5000 रुपये तुमच्या खात्यावर पडू शकतात. आणि जर तुम्हाला 5वा हप्ता मिळाला असेल तर 3000 रुपये तुमच्या खात्यावर पडू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, असा हा अंदाज होता, हे तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि तसाच मित्रांनो, तुमचे जे काही शेतकरी नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.